नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 31 मार्च 2025. तर आजचा लाईव्ह अंदाज आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. पण आज बऱ्याच भागामध्ये फुल ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये काही भागामध्ये पावसाची पण शक्यता आहे. तुरळक ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हा. आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर पाहिलं तर मराठवाड्याचा भाग कसा राहील आणि एकूण महाराष्ट्राचा आपला भाग पावसाचे कसे राहील, आपण या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. हा चिकणे पॅटर्नमधून आपण अंदाज दाखव म्हणजे नकाशा इमेजमधून दाखवण्याचा प्रयत्न करत करत आहोत. पण एक उद्याच्याला सुद्धा उद्या पण थोडेफार प्रमाणामध्ये पाऊसमान वाढ होणार आहे. आणि 3 तारखेपासून पुढे तर अजून जास्त पावसाची शक्यता आहे, आपण असं सांगितलेलं होते अंदाजामध्ये. तर 3 तारखेपासून पुढे सुद्धा पावसाची वाढ वाढ होणार आहे. आज 31 मार्च 2025 हे आजचा लाईव्ह अंदाज पाहू पण. सातारा, सांगली, कोल्हापूर इथे ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक ढगाळ वातावरण, हे ढगाळ वातावरण आहे. 0 ते 3 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे ढगाळ वातावरणामध्ये. फुल ढगाळ वातावरण राहणार आहे, जबरदस्त ढगाळ वातावरण. तसेच जळगाव, बुलढाणा, जालना जिल्हा इथे सुद्धा ढगाळ वातावरण फुल. बीड, धाराशिव इथे पण ढगाळ वातावरण, पण थोडं कमी प्रमाणामध्ये. परत अचूक ढगाळ वातावरण लातूर, धाराशिव इथे चांगलं गडद ढगाळ वातावरण होणार आहे. अहिल्यानगर असे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये पण ढगाळ वातावरण. अमरावती आज पहा, अमरावती, अकोला इकडे पण ढगाळ वातावरण वाढणार आहे. अमरावती, अकोला, वाशिम इथे पण ढगाळ वातावरण. आणि दुपारच्या नंतर साधारण 3च्या नंतर मात्र इथे मात्र पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर इथे व अहिल्यानगर पश्चिम भाग, परत पुन्हा नाशिक, संभाजीनगर बॉर्डर या भागामध्ये, मनमाड इथे सुद्धा पावसाची शक्यता. बीड, आष्टी इथे पण पावसाची शक्यता. मंगळवेढा, सोलापूर जिल्हा, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही बॉर्डरच्या लाईनमध्ये इथे पण पावसाची शक्यता आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रात्री म्हणजेच 8च्या टायमाला सुमारास पावसाची शक्यता आहे जोरदार, 20 ते 30 मिलीमीटरपर्यंत 7-8च्या सुमारास, म्हणजे एकंदर पाहिलं सायंकाळच्या वेळेस. आणि ते ढगाळ वातावरण वाढत आहे. अजून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे पण ढगाळ पावसाची शक्यता चांगल्या, मध्यम ते जोरदार काही ठिकाणी. रत्नागिरी आणि तसंच वेढा जास्त प्रमाणात वाढत आहे.
रत्नागिरी, सांगली, सातारा आणि हा पूर्ण भाग पावसाने बेतलेला आहे. पूर्ण ढगाळ वातावरण, पाऊस फुल म्हणजे 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत पावसाची आणि परत पुन्हा आहे ग्रीन कलर 20 ते 40 मिलीमीटर हा संध्याकाळी वाढणार आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये आणि रायगड पडे, रायगड इकडे पण सरकत आहे. रायगडकड, मुंबई, ठाणे, रायगड, मुंबई या भागामध्ये तुरळक हलक्या स्वरूपात सरी. मुंबईमध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता. हा झाला आजच्या इमेजचा अंदाज. आणि विदर्भामध्ये मात्र वातावरण कोरडे राहणार आहे, तिथे पाऊसमान नाही, तिथं तापमानामध्ये वाढ झालेली दिसून येईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मात्र तापमानामध्ये वाढ झालेली दिसून येईल. इथे मात्र उद्या ढगाळ वातावरण चांगले राहणार आहे जबरदस्त. आणि हे आपले अंदाज कसे वाटले तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि ह्याच्यानंतरही उद्या अजून पावसामध्ये वाढ होणार आहे. उद्या बऱ्याच भागामध्ये पावसाची वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उद्या परवा म्हणजे उद्या 1 तारीख, 2 तारखेला पण पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. 3 तारखेला पण आपण साधारणतः सुरुवात जी आहे ती फक्त सांगली, सातारा या भागामध्येच आहे. इकडे तुरळक ठिकाणीच पाऊस आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अचूक हवामान अंदाज वेळेवर मिळतील.